ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जो आहे तो झाल्याचं एकूणच चित्र आपल्याला दिसून येते.
बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संजय वर्गेकर यांच्या कुटुंबाला न्याय. जय भीम, जय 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 भीम, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं.
जाणून बुजून ते काही पूर्वीचा राग काढून त्या डोळ्यात चाकू खुपसून त्यावर जे वार झाले ते हा त्याचा उजवा पाय तोडण्यात आला आहे. हे भाजप सरकार हे जातीवादी सरकार आहे. या जातीवादी सरकारला येणाऱ्या काळात दाखवून दिला पाहिजे.
गाड्या चालल्यात रे, गाड्या
वारंवार मराठा मराठवाडा असू द्या, विदर्भ असू द्या, या भागाचे अन्याय होणार आहे ती समाजावर.
थांबव गाड्या.
ह्याच्यावर कुठं तर भाजप सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळात आम्ही ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून आणि या सरकारला दाखवून देईन. जोपर्यंत आम्ही आतापर्यंत खूप आधी सहन करत आला आहे मातंग समाज शांतीचा आणि अंत बघत आहे ती, ह्याच्या पुढे आम्ही ही गोष्ट सहन करणार नाही. ह्याच्या पुढे आणला हाणून पडल्याशिवाय आम्ही
अशीच आहे की दोन दिवसाखाली अहमदनगर जिल्ह्यातील सोनाई या गावामध्ये एका मातंग तरुणास पूर्वीचा राग मनात धरून काही जातीवादी गावगुंडांकडून त्याला अमानुषपणे इतकं म्हणजे मानवतेला काळीमा फासणाऱ्या गोष्ट म्हणायला आपल्याला काय हरकत नाही असं त्याला मारण्यात आलेलं आहे. त्या एका सरकार एकीकडे म्हणतं की मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे आणि हे आमचं आम्ही हिंदू नाही आहे का? आम्हा तो तेव्हा तू आमच्यावर जेव्हा अन्याय करता तेव्हा तुम्हाला हिंदुत्व दिसत नाही का आमचं? मग का असं या सरकारने आमच्यावर का अन्याय करतात? या अन्यायाला कुठेतरी थांबा मिळाला पाहिजे. हा अन्याय न थांबल्यास हे एक छोटं स्वरूपाचं आंदोलन आहे असं मी म्हणतो. ह्याच्यापेक्षा मोठे मोठे आंदोलन आज सोलापूर हायवे बंद केलेला आहे. भविष्यात जर हा अन्याय असंच चालत राहिला तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र बंद करू. महाराष्ट्राने अन्याय बंद नाही झाला तर देश बंद करू, परंतु आमच्यावरचा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे एवढं मी सांगतो. आणि संजय वरवेकर यांच्या वर वरेकर त्यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे एवढं मी सांगतो. जय भीम.